नमस्कार मंडळी, तर आपण आज अतिशय चविष्ट चमचमीत मुंबई स्टाईल चटपटीत वडापाव कसा बनवायचा तो पाहणार आहोत आणि सोबतच ही लालसर दिसणारी चटणी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने, आणि तुम्ही बनवलेले वडे अजिबात तेलकट होणार नाही. काही महत्त्वाच्या टिप्स मी यामध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करा, म्हणजे छान छान रेसिपी नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत, तर बटाटे छान मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे सालं काढून घेतलेले आहेत. तर यापासून लगेचच चटणी बनवायची नाही आपल्याला, तर अशा प्रकारे थोडंसं याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूनीसुद्धा कापून घेऊ शकता, पण अशा प्रकारे मॅशरने आपण जर बारीक करून घेतलं ना तर वडे आपले एकसारख्या आकाराचे बनतात. आणि आपल्याला अशा प्रकारे मॅश करायचं आहे आणि याला थंड करून घेणार आहोत आपण, त्यानंतर यापासून भाजी बनवायची. तर मी मॅश करून घेतलेलं आहे, हे थंड होतं आहे तोपर्यंत आपण बेसन पीठ भिजून घेणार आहोत वडे डीप करण्यासाठी. तर इथे मी बेसन पीठ घेते, तर हे रेग्युलर बेसन पीठ आहे, जे आपण डाळ वाळवून दळून आणतो ना तर तेच बेसन पीठ आहे. इथं विकतचं बेसन पीठ वापरण्याची गरज नाही आहे, आणि हे वापरलं तरीसुद्धा आपले वडे खूप छान मस्त बनवून तयार होतात. तेल पीत नाही हे घरचं डाळीचं पीठ जर आपण वापरलं तर. खूप महत्त्वाची टीप आहे ही. तर इथे मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, तीन चमचे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा अशा प्रकारे हातावर क्रश करून घालायचा आहे, यामुळे वड्यांना खूप छान चव येते. आणि याच्यामध्ये आपण खायचा सोडा वगैरे काही वापरणार नाही, तरीसुद्धा आपले वडे एकदम मस्त बनतील. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि चिमूटभर आपण याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. आणि अगदी त्यानंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे छान. पीठ भिजवत असताना एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घाला, नाहीतर काय होतं एकदम पाणी घातलं ना तर पिठाचे गोळे होतात आणि ते फोडायला थोडंसं जड जातं. तर असं थोडं थोडं पाणी घालून जर आपण पीठ भिजवलं ना तर सुरुवातीपासून ते व्यवस्थित फुटतात आणि झटपट अशा पद्धतीने आपलं पीठ इथे भिजून तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोड्या पाण्याचा वापर करून इथे हे पीठ भिजून घेते. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते मी कशी पाहिजे आपल्याला हे वडे बनवण्यासाठी. इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं आपल्याला तीन ते चार मिनिट सतत याला फेटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे फेटल्यामुळे काय होतं, हे पीठ हलकं होतं आणि वडे आपले तेलकट होत नाही. अगदी जसे बाहेर आपल्याला बाहेरचे वडे आपल्याला मिळतात ना, अगदी तसे वडे आपले बनवून तयार होतात. तर तीन ते चार मिनिट आपल्याला एक सारखं याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं थोडंसं हलकं होईल. तुमच्या लगेच लक्षात येईल. तीन ते चार मिनिट याला विस्करणीच हलवलं तरीसुद्धा चालणार आहे, मस्त हलकं होतं पीठ. तर तुम्हाला इथे कन्सिस्टन्सी दाखवते मी. तर अशा प्रकारे थोडं वा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. भजेचं पीठ असतं ना त्यापेक्षासुद्धा थोडंसं हे पातळ पीठ आहे. तर आपलं पीठ भिजून झालेलं आहे आणि आता आपण लगेचच बटाट्याची चटणी बनवायला घेणार आहोत. मस्त एक कढाई मी ते गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घातलेले आहे. तेल जास्त घालायचं नाही आपल्याला, ही बटाट्याची चटणी बनवत असताना, कारण आपण ऑलरेडी तेलामध्ये ते तळणार आहे म्हणून तेलाचं प्रमाण इथे थोडंसं आपल्याला कमीच ठेवायचं आहे. आणि मस्त छान जिरे मोहरी घातलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्त्याची चव छान लागते या बटाट्याच्या भाजीमध्ये, बटाट्याच्या चटणीमध्ये. आणि अगदी चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे याच्यामध्ये. आणि हे वाटलेलं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मी इथे मिक्सरला छान फिरवून घेतलेले होते, तर ते घातलेले एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि आता काय करायचं आहे, छान आपल्याला ही मिरची तळून घ्यायची आहे. मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. गॅस इथे कमी ठेवला तरीसुद्धा चालणार आहे तुम्ही. आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सगळं छान एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण क्रश करून ठेवलेला सगळा बटाटा घातलेला आहे. आणि छान हा बटाटा आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि एक मिनिटभर आपण छान हे परतवून घेणार आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि अशा पद्धतीने एकदम झटपट आपली बटाट्याची चटणी बनवून तयार होते. पण त्या अगोदर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अर्धा इंच अद्रक छान किसून घालायची. तर अद्रक घातल्यामुळे काय होतं की या बटाट्याच्या चटणीला खूप छान टेस्ट येते, म्हणून सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये अद्रक किसून घालणार आहोत. एखादा अर्धा मिनिट चांगल्या प्रकारे ही चटणी आपल्याला छान परतवून घ्यायची आणि बटाट्याची चटणी थंड होण्यासाठी थोडीशी बाजूला ठेवायची. तर बटाट्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हाताने मी पुन्हा अशा प्रकारे थोडंसं फेटून घेते याला. आणि त्यानंतर आता आपल्याला बटाट्याचे छान गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला हवे तसे थोडेसे चपटे किंवा गोल गरगरीत तुम्ही असे बटाट्याच्या भाजीचे तुम्ही असे गोळे बनवून घेऊ शकता. आणि याच्यात बसेल तेवढे दोन तीन त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्याला चांगल्या प्रकारे या बॅटरने कोट करून घ्यायचे आपल्याला. आणि मस्त गरमागरम तेलामध्ये आपण ते सोडून घेणार आहोत आता. आणि अशा प्रकारे थोडंसं घट्ट सरपीठ असलं ना तर काय होतं, मस्त कोटिंग चांगलं बसतं थोडंसं जाडसर आणि तेल कमी पितात आपले वडे. आणि तेलसुद्धा इथं आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चेक करून घ्यायचे तरीसुद्धा. तर तेल छान गरम झालेलं आहे आपलं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे सुरुवातीला असे हे छोटे छोटे मी भजे सोडून घेते. तर थोडेसे कडक कडक तळल्या गेले पाहिजे ते, याच्यापासून आपण चटणी बनवणार आहोत ती, म्हणून मी थोडेसे सोडून घेतलेले. आणि सोबतच आता बटाटे वडे पण टाकून घेते मी. आणि याचे साईडचं जे आपण छोटे छोटे भजे सोडले ना तर त्याच्यापासून चटणी खूपच छान बनते चवीला. तर त्याची रेसिपी मी पुढं दाखवते तुम्हाला. पहिले हे वडे तळून घेते आणि सोबतच आणखी भजेसुद्धा सोडून घेते याच्यातच. चांगल्या प्रकारे गरम झालेलं होतं आपलं. त्यानंतर थोडासा मी गॅस कमी केलेला आहे आणि मस्त आपण हे वडे छान रंग बदलूसपर्यंत कमी गॅसवर तळून घ्यायचेत आपल्याला. अगदी कमी करायचं नाही, जास्त कमी जर केला तर तुमचे वडे तेलकट होऊ शकतात. तर छान याचा रंग बदलूसपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता ते छोटे छोटे भजे आपण सोडले होते तेही मस्त कुरकुरीत व्हायला लागलेले आता. छान रंग बदललेला आहे त्याचासुद्धा.
तर छान ते छोटे छोटे भजे तळले गेलेले आहेत, तर ते काढून घेते मी. आणि त्यानंतरून बटाटे वडेसुद्धा तयार झालेले आहेत आपले, ते सुद्धा आपण काढून घेऊया. यापेक्षा जास्त हे बारीक भजे जे आहे ना छोटे छोटे, तर ते जास्त तळू नका, नाही तर ते जळून जाऊ शकतात, करपल्यासारखे लागतील आपले. तर तुम्ही इथे बघू शकता वडेसुद्धा आपले तळून झालेले आहेत आणि सुंदर रंग आलेले आहे आपल्या वड्यांना. तर आता ते साईडला काढून घेते आणि ती चटणी कशी बनवायची ते आता आपण इथे पाहून घेऊया. तर ही चटणी बनवण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मी हे तळलेले भजे घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. आणि सोबतच मी आता इथं लसूण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत मी इथे. हे लाल तिखट आणि थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घेतलेली, चवीपुरतंच मीठ घ्यायचं आहे आपल्याला, भज्यांमध्ये सुद्धा मीठ आहे आपल्या. आणि हे सगळं मिक्सरला मध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर छान आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि झटपट अशा पद्धतीने आपली ही मस्त कुरकुरीत चटपटीत चटणी बनवून तयार होते. खूप चविष्ट लागते या बटाट्या वड्यांसोबत ती. आणि पाणी वगैरे कशाचाही वापर न करता मस्त दरदरीत अशी चटणी आपण इथे बनवून घेतलेली, तुम्ही बघू शकता. तर लसणामुळे छान ओलसरपणा येतो या चटणीला, म्हणून लसूण थोडासा जास्त घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि चटणी बनवून तयार झालेली आहे. तर चटणी इथे बनवून घेतलेली आहे आणि आता लगेचच आपण वडापाव मस्त छान सर्व करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाव जे असतात आपले नॉर्मली, तर ते अशा प्रकारे मधून कट करून घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये केचप लावू शकता किंवा चिंचेची चटणी लावू शकता. तर मी याच्यामध्ये काही लावलेलं नाही, कारण मला ही चटणी अशीच खूप आवडते. वरतून थोडंसं मी केचप घेईल याच्यावर. तर ती चटणी भरपूर प्रमाणामध्ये मी याच्यामध्ये ठेवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि याच्यावर आपल्याला आता आपला वडा बटाटा वडा जो आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. तर असं थोडंसं हातावर दाबून घेतलं मी आणि नंतर मध्ये ठेवलं आहे. तर खूपच चविष्ट असा हा बटाटा वडा आपला बनवून तयार झालेला आहे आणि अजिबात आपले वडे जे आहेत तर तेलकट झालेले नाही आहे. मस्त छान खुसखुशीत असे वडे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे या चटणीसोबत तर खूपच छान लागतात. वरतून मस्त तुम्ही याच्यासोबत टोमॅटो केचप घेऊ शकता, बारीक शेव घेऊ शकता, खूपच उत्कृष्ट लागतात. मी इथे वरतून थोडीशी बारीक शेव घातलेली आहे आणि सोबतच याच्यावर मी टोमॅटो केचपसुद्धा थोडासा घालून घेते आहे. तर चिंचेची चटणी घ्यायची की टोमॅटो केचप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर मस्त लागतं टोमॅटो केचप सोबतसुद्धा. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही बटाट्याची बटाटे वडे आणि सोबतच ही मस्त चटपटीत अशी चटणी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही वडापावची रेसिपी कशी वाटली. तर या पद्धतीने तुम्ही वडापाव बनवलात तर तुम्ही बाहेरचा वडापाव खाणं विसरून जाल, इतका हा टेस्टी बनलेला आहे. तर हा मुंबई स्टाईल वडापाव नक्की बनवून बघा. आपण भेटूया पुन्हा नवीन अशाच एका चटपटीत आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.